घातक हत्यारानं जखमी करून एक लाख अडुसष्ट हजार रुपये रोख रक्कम लुटणाऱ्या आरोपींना उपनगर पोलिसांनी अटक केली. अठरा डिसेंबर रोजी रात्री सव्वा दहा वाजता प्रकाश बन्सी मरसाळे हा नेहमीप्रमाणे कंपनीची उधारीची रक्कम गोळा करून मोटरसायकलवरून वडनेर पाथर्डी रोडनं विहितगावकडे येत असताना साई ग्रँड लॉन्स समोर वडनेर पाथर्डी रोड या ठिकाणी एका पांढऱ्या चारचाकी वाहनामध्ये चार जणांनी येऊन प्रकाशच्या मोटरसायकलला कट मारून त्याला थांबवलं. तसंच चारचाकी वाहनाच्या खाली उतरून प्रकाश याच्याकडून उधारीची रक्कम असलेली बॅग ओढण्याचा प्रयत्न केला. प्रकाशनं बॅग देण्यास विरोध केला असता आरोपीने त्यांच्याकडील कोयत्यानं प्रकाशच्या डोक्यात वार करून त्याला जखमी केलं. सदर बॅगेतील रोख रक्कम एक लाख अडुसष्ट हजार रुपये यासह बॅग बळजबरीने हिसकावून पळून गेले होते. उपनगर पोलीस ठाण्यात फिर्यादी प्रकाश मरसाळे यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचं गांभीर्य ओळखून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकास रवाना करण्यात आलं होतं. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पगारे तसंच पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकले यांच्या मार्गदर्शनानुसार उपनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, अंमलदार विनोद बाबू लखन, सोमनाथ पांडुरंग गुंड, अनिल भागवत शिंदे, जयंत परशुराम शिंदे, पंकज भास्कर करपे, सूरज रामनाथ गवळी, सौरभ शशिकांत लोंढे, संदेश विलास रगतवान, राहुल हिरामन जगताप असे दोन वेगवेगळ्या गटात पोलीस पथक संशयित आरोपींचा शोध घेण्यास रवाना झाले. गुन्हे शोध पथकाचे गुंड व जयंत शिंदे यांना गुप्त बातमीदार यांच्या मदतीनं रोकडोबावाडी परिसरातील दोन संशयित फरार असल्याची माहिती मिळवून गुन्हे शोध पथकाचे अधिकारी तसंच अंमलदारांनी सीसीटीव्ही फुटेज तसंच इतर तांत्रिक माहितीच्या आधारे तेच आरोपी असल्याची खात्री झाल्यानं आरोपींचा शोध घेऊन त्यांना शितापीनं पकडून ताब्यात घेतलाय. चंद्रकांत विजय काकडे वय तेवीस, राहणार काकडे गल्ली, रोकडोबावाडी, नाशिक रोड. शाहबाज शफी शेख वय एकवीस, राहणार मदिना नगर, रोकडोबावाडी, नाशिक रोड. सोनू छबू गवळी वय वीस, राहणार रोकडोबावाडी, देवळाली गाव, नाशिक रोड अशी या संशयितांची नावं आहेत.
दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस रोजी रात्री सव्वा दहा वाजेच्या दरम्यान प्रकाश बनशी मरसाळे हे नेहमीप्रमाणे कंपनीची उधारची रक्कम गोळा करून मोटरसायकलवरून वडनेर पाथर्डी रोडने विविध गावाकडे येत असताना साई ग्रँड लॉन्स समोर वडनेर पाथर्डी या ठिकाणी एक पांढऱ्या रंगाची चार चाकी वाहनामध्ये इसमांनी येऊन यातील फिर्यादी प्रकाश मरसाळे याच्या डोक्यावर.
या आरोपींकडून कसून चौकशी केली असता त्यांच्याकडून चोरी झालेल्या रकमेपैकी एक लाख चाळीस हजार रुपये रोख रक्कम तसंच गुन्ह्यात वापरलेली ह्युंडई ट्वेंटी एम एच बारा जी बी सदुसष्ट शून्य चार हस्तगत करण्यात आली. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन तसंच गोविंद दत्तात्रय भामरे हे करीत आहेत. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, उपनगर.